सातत्याच्या निवेदनामध्ये, आंदोलनामध्ये स्त्री परिचारांची मागणी राहायची, परंतु आपल्याला कल्पना आहे की शंभर मागण्या असल्या की दहा मागण्यांवरती चर्चा होते आणि मग मंत्री महोदय थकून जातात आणि तुमचं तुमचं बोला आणि निघून जा असं होत असतं. परंतु काल आणि गेल्या तीन वर्षापासून ज्यावेळेस दहा हजार रुपयाचा प्रस्ताव आरोग्य विभागाने सादर केला होता, त्याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात नंतर आता त्यांना कायम करण्याच्या बाबतीत नागपूरचा निकाल आपल्या बाजूने लागला आणि आता शासन सुप्रीम कोर्टात गेलेला आहे. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करण्याकरता जे जे काम करणारे असतात, ती चळवळ असते, ती मजबूत होणं गरजेचं असतं. सगळ्यांची सहानुभूती असतं आणि ज्याचा प्रश्न असतो ते लढणं फरक नेहमी पडत असतो. म्हणून काल देशमुख साहेबांनी स्त्री परिचर संघटनेचे जे राज्यभरात चार संघटना महत्वाच्या काम करतात, सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि एकत्र बोलून चार गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही एक प्रस्ताव आमच्या समोर मांडा आणि त्याच्यावरती काहीतरी मार्ग काढू. आम्ही सांगितलं की तुमचाच प्रस्ताव दहा हजारचा तो पहिले बोला आणि मग बाकीचा आपण बोलूया. परंतु त्यांनी सांगितलं की एकोणीसशे सत्तर पासून काम करत असताना तुमच्या आरोग्य विभागाच्या अनेक निवेदन आमच्याकडे येत असताना सगळ्यांनी एक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, ते म्हणजे जो अंशकालीन हा जो शब्दप्रयोग वापरला गेला जी आर मध्ये, त्यामुळे तुमच्या प्रश्नांकडे नेहमीच दुर्लक्ष झालेलं आहे. आणि डॉक्टर जाधव जे आपल्या आरोग्य विभागाचे अधिकारी आहेत, संचालक आहेत, त्यांनीच आम्हाला ती गोष्ट लक्षात आणून दिली आणि तो शब्द रद्द कसा करता येईल त्याच्यावरती सुद्धा काल आमचा निर्णय झाला. मला असं वाटतं की अधिकारी सुद्धा सर्वच वाईट असतात असं नाही, तर आपण सुद्धा लढण्याचे मार्गही बदलले पाहिजे. की कालच्या गोष्टीतून आम्हाला अनुभवातून शिकायलाही भेटलं. आणि काल त्यांनी तीन हजार रुपयाचा प्रस्ताव दिला होता. त्यांना सांगितलं की जर आज शेतावर शेतमजूर म्हणून कामाला गेलं तर दोनशे पन्नास रुपये, तीनशे रुपये मिळतात, दोनशे दहा रुपये तर रोजगार हमीलाच भेटायला लागलेत आता. आणि या महिला सर्व भगिनी सत्तर पासून ऐंशी पासून तीस तीस वर्ष काम करून बाराशे रुपयात काम करतायत, याचा विचार तुम्हीच करा. आणि शेवटी दोन तासानंतर सहा हजार रुपये अंशकालीन स्त्री परिचारांना लागू झाले. मला असं वाटतं की लवकर शासन निर्णय होईपर्यंत चळवळीचं आपलं सगळ्यांचं यश आहे आणि तुमच्या संघटनेने सातत्याने त्यासाठी पाठपुरावा केलाय, म्हणून त्यासाठी तुम्ही सुद्धा भागीदार आहेत या सर्व गोष्टीमध्ये, असं मला सांगावंसं वाटतं. आज आपल्या समोर कामगार कर्मचाऱ्यांच्या संघटना म्हटल्यावरती ज्या पद्धतीने आपल्या आपल्यामध्ये जे भांडण लावण्याचा प्रयत्न सातत्याने होत असतो, आज असा एकही विभाग नाही की जातीच्या नावाने वेगळी संघटना, एखाद्या नेत्याचं मन दुखावलं गेलं म्हणून दुसरी संघटना, आणि काहींना मुख्य कार्यालयातच काम करायचं असतं आयुष्यभर म्हणून तिसरी संघटना, असं एक जन्माला यायला लागलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टीचा परिणाम जो वंचित घटक असतो, गाव पातळीवर काम करतो, नेहमी दुर्लक्ष राहतो, या सर्व कर्मचारी चळवळीवरती होत असतो. आता शासन सुद्धा या गोष्टीकडे सोयीसोयीने पाहत असतं.
एक संघटना दुसरी मागणी करते, तिसरी संघटना दुसरी मागणी करते, परंतु या देशामध्ये ज्या संघटनेचं मी आयटेकचं काम करतो त्या संघटनेची भूमिका आहे की आपापसामध्ये आपले मतभेद जरूर असू द्या, परंतु संघर्ष करताना आपण एकत्रितरित्या जर आपण काही भूमिका घेऊन लढलो तरच आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. पुन्हा आज आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये जे आरोग्य कर्मचारी संघटना म्हणून तुम्ही एक जीवाने काम करत होतात आणि त्याच्यामध्ये जी दुफळी झालेली आहे त्याचा सर्व तोटा हा कर्मचाऱ्यांनाच होणार आहे. मी त्या सर्व नेत्यांना विनंती करेल की काळ खूप कठीण आलेला आहे आपल्यावरती. आज सर्व आपण पाहतोय की खाजगीकरणाचं आणि उदारीकरणाचं, कंत्राटीकरणाचं धोरण जोमाने राबवायचं काम सुरू आहे. रिक्त जागा भरणं दूरच, परंतु ज्या नवीन जागा निर्माण न करता आहे त्या लोप करण्याचा प्रयत्न सरकार करतंय. अशा काळामध्ये आपलं अस्तित्व आणि स्वाभिमानाने काम करणं आणि योग्य पद्धतीने निर्णय घेणं जर होत असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. म्हणून गट तट एकत्र बाहेर पडून एक व्यापक चळवळीच्या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे. तो विचार आपल्या चळवळीने या पुढच्या काळात करावा असं विनंती करतो. त्याचप्रमाणे या Nashik जिल्ह्यामध्ये कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती आहे. या कृती समितीत सुद्धा आपण सक्रिय सहभाग आपल्या संघटनेने मोर्चाच्या वेळेस आपण नक्की भेटत असतो, परंतु तो मोर्चा संपल्यावर दोन वर्ष काही कोणी भेटत नाही. परंतु विनंती अशी आहे की बदल असलेले चळवळीतले असतील, सरकारचं धोरणात्मक असतील तर आपला संपर्क वाढवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा. या निमित्ताने आपल्या या आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी काम करतात आणि या देशामध्ये जे वर्किंग वुमेन्स फोरम म्हणून सुरू झालेला आहे पूर्ण देशभरामध्ये, कामाच्या ठिकाणी जे काही त्रास होत असतो तो आपण व्यक्त करू शकत नाही, असलेली सर्व व्यवस्था आपल्याला ते बोलू देत नाही. परंतु वर्किंग वुमेन्स फोरम हा एल I C असेल, एबीसीडी असेल, या सर्व काम करणाऱ्या महिलांसाठी आपण देशभरामध्ये सुरू केलेला आहे. यामध्ये संघटना म्हणून नाही तर तो फोरम म्हणून आहे. या फोरममध्ये सुद्धा आपण सहभागी व्हावं असं आवाहन आपल्या संघटनेचे राज्यस्तरावर काम करणारे आमचे मित्र दिलीप फुटाणे सरांनी पण मला सांगितलं की तुम्ही तो मुद्दा मांडा आणि आपल्या भगिनींना पण त्या फोरममध्ये एकत्रित काम करायला नक्की मदत होईल आणि एकमेकांच्या सहकार्याने या चळवळीचे आपण सर्व शिलेदार आहात. आणि या पुढच्या काळात चळवळीत काम करत असताना एकजुटीने आपल्याला काम करावं लागेल आणि सरकारच्या धोरणाच्या विरोधात आपल्याला मांडायचं असेल तर आपली संघटना मजबूत असणं ही अतिशय महत्वाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आपण पुन्हा एकदा या Nashik जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या चळवळीला एक वेगळं रूप आणण्याचा प्रयत्न बैरागी असतील, सर्व सहकारी असतील, आपण करत आहात. आपल्या या सर्व संघटनेच्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला आंदोलनासाठी पाठिंबा देत असताना आपण वैचारिक शिबिराची सुद्धा गरज तयार झालेली आहे. तर मला दुर्दैवाने मला असं वाटतं की संघटना नवीन लोक का करतात याचं उत्तर कोणीच देत नाही.
प्रश्नावरून काही वाद झाला का, धोरणावरून काही वाद झाला का, ते काहीच बोलत नाही. म्हणून आजकाल संघटना ही निर्माण करण्यासाठी आपण ज्या उद्दिष्टाने आपण काम करतो तो उद्दिष्ट, तो इतिहास असल्याशिवाय आपल्याला भूगोल तयार होत नसतो आणि भविष्य पण राहत नाही. म्हणून या पुढच्या काळात आपण व्यापक पद्धतीने जिल्हा परिषद आस्थापनामध्ये एक वेगळी ओळख आपली आहे आणि महत्वाचा घटक म्हणून तुम्ही काम करतात आणि आम्ही एक नवीन प्रयोग एक जून पासून सुरू करत आहोत. आतापर्यंत कामगार कर्मचाऱ्यांच्या संघटना आणि मागणी आंदोलन म्हटले की मध्यम वर्ग असेल तो नाक पुरवण्याचं काम करतो, तुम्ही पगाराकरता भांडता, तुमचं आणि समाजाचं काही राहिलं नाही. आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये प्रयोग केलाय, तो आता Nashik जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न करत आहोत की आपल्या अनेक कमिट्या उपकेंद्रावरती पीएचसी लेवलला असतात. सर, आमची भूमिका आहे की त्या आजूबाजूच्या गावामध्ये असलेले जे तरुण वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात त्यांचं एक नियंत्रण सुद्धा ह्या उपकेंद्रावरती.